तर आम्ही केक आणणार आहे कॅरेमल्सचा. अजून मी जे पण माझे फ्रेंड्स येणार आहे त्यांना रिटर्न गिफ्ट सुद्धा देणार आहे.
बर, काय काय करायचं आपण त्या दिवशी?
त्या दिवशी
काय आणायचं रिटर्न गिफ्टमध्ये रिपी? उद्या उद्या शॉपिंग करावं लागेल आपल्याला.
रिटर्न गिफ्टमध्ये मी पोकेमॉन कार्ड देणार.
पोकेमॉन कार्ड तू स्वतः बनवणार आहे?
हा.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डोम. तर कशात यूट्यूब फॅमिली आहे, होप तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आज ब्लॉग मी ह्याच्यासाठी बनवते, श्रेयसच्या वाढदिवसाला राहिल्यात फक्त 2 दिवस. तर विचार करतो श्रेयसच्या वाढदिवसाला काय बनवायचं म्हणून. तर संध्याकाळी संतोष आल्यावर आम्ही डिस्कशन करू की श्रेयसच्या वाढदिवसाला काय बनवायचं आहे जेवण आणि कसं सेलिब्रेशन करायचं आहे. अजून त्याची शॉपिंग पण बाकी आहे, त्याला कपडे वगैरे काही आणलेलं नाही आहे, ते पण आणायला जायचं आहे आम्हाला. तर आज आपण काय बनवू ते डिस्कशन करू जेवण्यासाठी, कारण संध्याकाळी बड्डे सेलिब्रेशन करणार तर डिनर तर पाहिजेच. कोणाकोणाला इन्व्हाइट करायचं आहे, कोण कोण येणार आहे, सगळं काही संध्याकाळी डिसाईड करणार आहे आम्ही. तर हे ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. तर फायनली तर आमच्या श्रेयसचा बड्डे आहे आता 9 मार्चला आणि तेच आम्ही आता डिस्कशन करणार आहे संतोष बरोबर की काय बनवायचं. सर बाय जरा पप्पा बरोबर बोलू. काय बनवत भाई, तू पण सजेशन द्या. बड्डेच्या दिवशी आपण काय बनवूयात डिनरमध्ये?
हा.
काय काय बनवूया डिनरमध्ये तुझ्या बड्डेच्या दिवशी? कोणाकोणाला बोलवायचं, कोण कोण येणार आहे तुझे फ्रेंड्स? कोणाकोणाला बोलवायचं, काय बनवायचं पहिला ते डिसाईड करू आपण. तुम्ही सांगा रिपी काय बनवायचं.
मी काय म्हणतो, काही बनवू नका, त्या दिवशी मॅच आहे, मॅच बघत बसू.
अरे नाही, मॅच नाही, 9 मार्चच्या दिवशी.
Versus
New Zealand आणि त्या दिवशी कप जिंकणार आहे आणि त्या दिवशी celebration करणार आहे.
World Cup,
माझा बर्थडे.
इंडिया जिंकणार आहे 100%. मग आपण केक कट करू हं?
हा.
तू सांग बाय काय बनवायचं, काय आवडतं तुला सांग, ते बनवू आपण. काय काय मागवायचं केक बरोबर, स्नॅक्स काय काय ठेवायचं?
चिप्स, समोसे, अजून पावभाजी, नाहीतर
असं सांग जे पोट भरायला पाहिजे सगळ्यांचं आपलं, असं म्हणजे डिनरमध्ये असं जास्त हे नको,
पावभाजी.
छान असं जेवणच व्हायला पाहिजे सगळ्यांचं.
पावभाजी, डोसा, बिर्याणी.
नाहीतर बिर्याणी.
श्रेयस, मी काय म्हणतो?
डोसा, नाहीतर
तेवढं नाही, आपण आहे ना दालचा आणू मस्त पैकी.
हा, बाहेरून दालचा आणू आणि राईस, जिरा राईस घरात बनवू आपण.
एक नंबर लागतंय
ठीक आहे, चालतंय मला.
हा, तुला पण लय आवडतंय ते
मस्त लागेल, तुला पण लय आवडेल तिकडचा दालचा. पप्पा एक ठिकाणाहून आणतात, तिकडे दालचा खूप मस्त मिळतो, एकदम छान ते छान. तसंच करू मग, डन. आपण दालचा आणि राईसच बनवूया त्या दिवशी. ठीक आहे.
तर फायनली आम्ही सगळे डिसाईड केलो की दालचा राईस बनवणार आहे म्हणून. दालचा बाहेरून आणणार आहे आणि राईस घरातच बनवते मी छानपैकी. केक वगैरे सगळं घेऊन येणार आहे आणि छान असं श्रेयसचं बड्डे सेलिब्रेशन करणार आहे. श्रेयसचे खूप सारे फ्रेंड्स आहेत, त्या फ्रेंड्स लोकांना पण बोलवलं आहे तो, शाळेतले, व्हॅनमधले, ट्युशनमधले आणि इकडे आजूबाजूला राहतात ते लोक आणि त्यांचे मोठे मम्मी, मोठे पप्पा, त्यांची आत्या, सगळे लोक येणार आहे बड्डेला. तर आम्ही सगळेजण मिळून बड्डे सेलिब्रेशन करणार आहे. तर तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा. अजून श्रेयसची शॉपिंग बाकी आहे का? श्रेयसला कपडे ऑलरेडी आपण आणलेले आहे ना?
हा.
मागच्या वेळेस आणलेले आहे ना आपण कपडे, अजून ते कपडे नाही यूज केले ना? तर श्रेयसला कपडे तर आणायची गरज नाही आहे. ॲक्च्युली कपडे ते सगळे आहेत त्याचे रेडी.
ब्लॅक कलरचा घालणार आहे मी.
बड्डेचं फक्त केक आणि जेवण रेडी करायचं आहे, बाकी सगळं रेडी आहे. तर चला, ब्लॉग इथेच एंड करतो. भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग पूर्ण बघा आणि आमच्या श्रेयसला खूप सारे विशेष द्या. अजून 2 दिवस बाकी आहे. आज आहे 7 तारीख, 8 आणि 9 रविवारी वाढदिवस आहे आमच्या श्रेयसचा आणि त्या दिवशी मॅच पण आहे. मॅच पण बघायला विसरू नका आणि ब्लॉग पण बघायला विसरू नका. तर चला बाय, भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये.